कालच सातपूरमधील अशोकनगर ते कार्बन नाकापर्यंत रस्त्यांवर अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबविल्यानंतर आज दुपारी सातपूर औद्योगिक क्षेत्रातील विक्टर कंपनी लगत असलेल्या मनपाच्या मुक्त फेरीवाला झोनमधील अनेक विक्रेत्यांनी केलेल्या नियमबाह्य अतिरिक्त अतिक्रमणांवर जेसीबीचा हातोडा चालविण्यात आला. या अतिक्रमण निर्मूलनाच्या कारवाईत काही व्यावसायिकांनी आम्हाला वेळ द्यावा असा आग्रह धरत अतिक्रमण काढायला पथकाला विरोध केला. मात्र या मोहिमेत बंदोबस्तावर असलेल्या पोलीस पथकानं हा विरोध मोडून काढला. या अगोदरच महापालिका प्रशासनाच्या वतीनं या झोनमधील विक्रेत्यांना अतिरिक्त अतिक्रमण काढून घेण्यासाठी सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र व्यावसायिकांनी महापालिकेच्या सूचनेला गांभीर्यानं घेतलं नसल्यानंच आज कारवाई करण्यात आली असल्याचं महापालिकेच्या वतीनं सांगण्यात आलंय. नाशिक महापालिकेच्या वतीनं राबविण्यात आलेल्या फेरीवाला झोनमधील नियमांचे पालन होत नसल्यानं तसेच या झोनमध्ये काही विक्रेत्यांनी अनधिकृत व्यवसाय थाटल्याच्या अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या असल्याचं सांगत मुक्त फेरीवाला झोनच्या नियमानुसार विक्रेत्यांनी व्यवसाय करावा असं आवाहन सातपूर मनपा विभागीय कार्यालयाच्या विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांनी यावेळी केलं आहे.
कायमस्वरूपी असं स्ट्रक्चर त्यात करता येत नाही आणि 5 बाय 5च्या जागा आपण देतो तिथे त्या व्यावसायिकाला व्यवसाय करण्यासाठी. परंतु इथे आम्हाला तक्रारी पण अशा होत्या आणि मागे पाहणीत पण असं दिसून आलं की हॉटेल्स तयार केलेले आहेत मोठे मोठे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय, मद्य विक्री वगैरे हे सगळं चालूच होतं. त्यामुळे त्या तक्रारींच्या अनुषंगाने 1-1.5 महिन्यांपूर्वी आम्ही सर्व इथल्या व्यावसायिकांना सूचना दिलेली होती की तुम्ही तुमचं जे अतिक्रमण आहे, जे वाढीव काम केलेलं आहे ते स्वतःहून काढून घ्या. त्यानंतर आज सकाळपासून आमची अतिक्रमणची गाडी इकडे अनाऊन्समेंट करते हे स्वतःहून काढून घेण्यासाठी आणि साधारण 1 वाजता आम्ही इकडे कारवाई सुरू केली आणि ह्या झोनमधले ज्यांचं वाढीव काम होतं, पुढे आलेले होते 5 बाय 5 पेक्षा जास्त, त्यांचे आम्ही पुढचे पुढचे पार्ट आम्ही काढले आहेत आणि त्यांनी राहिलेलं जे अतिक्रमण आहे ते स्वतःहून काढून घ्यायचंय. फेरीवाला झोनमध्ये जे व्यवसाय अलाउड आहेत तेवढेच व्यवसाय त्यांनी इथे करायचे आणि त्यांना ते व्यवसाय जर करायचे नसतील तर त्यांनी त्यांची फेरीवाला नोंदणी रद्द करायची. याची पाहणी आमच्या विभागामार्फत पण होणार आहे. जे व्यवसाय अलाउड आहेत तेच व्यवसाय इथं केले जाऊ शकतात आणि तेवढ्यासाठी फक्त फेरीवाला झोन इथे आहे केलेला आहे, टपऱ्या स्ट्रक्चर केलेलं आहे, तिथे सगळे त्या प्रत्येक ठिकाणी कारवाई होणार. त्यामुळे माझी अशा झोनधारकांना सूचना आहे की त्यांनी त्यांचं जर असं अतिक्रमण असेल, वाढीव त्यांनी केलेलं असेल तर त्यांनी स्वतःहून काढून घ्यावं. एकदा आम्ही कामाला सुरुवात केली तर त्यावेळी कोणाचं ऐकता येत नाही आणि मग वादविवाद होतात, रोष होतो. तर त्यासाठी नागरिकांना माझ्या सूचना आहे की तुम्ही जे अतिक्रमण असेल, वाढीव असेल ते स्वतःहून काढा.
मनपा उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशानं आणि विभागीय अधिकारी सातपूर डॉक्टर सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाई प्रसंगी सहाय्यक अधीक्षक एस चौधरी, भरत खैरनार, अतिक्रमण पथक प्रमुख तानाजी निगळ, निखिल तेजाळे, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आव्हाळे, संजय साळुंखे, सुमेश दिवे, रवी काथवटे, प्रकाश नाठे, मंदार परांडे, मिलिंद ठोले, मेघनाथ तिडके आदी मनपा कर्मचारी आणि पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान ठराविक काही अनधिकृत व्यवसायांमुळे नाहक इतर विक्रेत्यांवर कारवाई होत असल्याची खंत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे.